मित्रांनो, हे बघू शकता, ह्या काष्टीच्या बाजारामध्ये ह्या टॉप क्वालिटीच्या म्हशी आपल्याला ह्या बाजारामध्ये बघायला मिळतात. हे बघू शकता तुम्ही.
यायला
गेल्यात ना?
यायला यायला दोन्ही वपले नाही अजून, वपायला आहे.
यायला आहेत. हा हा, हे बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या म्हशी आपल्याला ह्या बाजारामध्ये बघायला मिळत आहेत.
4.5 लाख सांगतो जोडीचं.
मित्रांनो, हे बघू शकता, हे जे अलीकडली म्हस दिसते ते 2 लाख रुपये किमतीचे म्हस हे आपल्याला काष्टीच्या बाजारामध्ये बघायला मिळते.
तिचं अडीच सांगतो बघा अलीकडे तिथं. अलीकडच्या म्हशीचं 2.5 लाख सांगतो.
आणि पलीकडल्याची काय किंमत आहे?
तिथं 2 लाख, 2 लाख,
2 लाख रुपये. आणि अलीकडली 2.5 लाख रुपये किमतीच्या ह्या म्हशी आपल्याला या काष्टीच्या बाजारामध्ये बघायला मिळत आहेत.
2.5 लाख. टॉप क्वालिटीच्या म्हशी दूध देणाऱ्या
काय कमी होतील का?
होते ना कमी जास्त यावराला बसल्या काय.
ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9822 46 37 61.
हा, ओके. जर कोणाला खरेदी करायची असतील तर ह्या नंबरवरती संपर्क करू शकता मित्रांनो. म्हशी या बाजारामध्ये बघायला मिळत आहेत, हे बघू शकता तुम्ही. काय किंमत सांगताय?
कोणती ती?
हा, ह्या म्हशीची काय किंमत सांगताय?
हिची सांगायला एकदा.
1,10,000 रुपये. हे बघू शकताय मित्रांनो, 1,10,000 रुपये किंमत सांगतायत ह्या म्हशीची.
ती एक दुसरी.
हे किती येताची म्हस आहे?
ती तिसऱ्या झोपेची. नाही नाही, म्हशी सहा आहे.
हे का?
नाही, ही तिसऱ्या झोपेची, तिसऱ्यांदा.
हा, तिसऱ्या येताची हे म्हस आहे, हे बघू शकता तुम्ही.
ही दुसऱ्या हाताची.
त्याचबरोबर हे दुसऱ्या येताची म्हस आहे, हे बघू शकता. ह्याची काय किंमत सांगताय?
हिची 31.
1,30,000 रुपये. त्याचबरोबर हे पण म्हस बघू शकताय.
ही पण मुरा, प्युअर मुरा.
प्युअर मुर्रा जातीची म्हस आहे, हे बघू शकता तुम्ही. ह्याची काय किंमत आहे?
हिची 1.25.
1,25,000 रुपये किमतीचे हे म्हस बघू शकता तुम्ही. किती दूध देतात?
ही देते 13 लिटर, ती देते 12 लिटर.
हे 13 लिटर दूध देते मित्रांनो.
हा, हिला भरत 11 लिटर. दुधाची बोली, सडाची अंगाची बोली,
त्याचबरोबर हे 12. हा,
सड दुःख अंगपडी त्याला त्याला सगळ्याला जबाबदार आपण.
चालेल. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9922 79 18 54.
हा हा, 1854. ठीक आहे, चालेल. तर शेतकरी मित्रांनो, ह्या म्हशी जर कोणाला खरेदी करायच्या असतील तर ह्या नंबरवरती संपर्क करू शकता तुम्ही.
भैंस दिखा था तेरे को. यहाँ एक भैंसा अच्छे है भैंस.
मित्रांनो, या बाजारामध्ये पंढरपुरी ह्या जातीचे हे म्हस बघू शकताय तुम्ही. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे तिचे शिंग मोठे असतात, अशा अशा पद्धतीचे शिंग असतात. आणि हे बघू शकता.
शेतकरी मित्रांनो, मुरा आणि म्हैसाणा ह्या दोन वेगवेगळ्या म्हशींच्या जाती आहेत. हे बघू शकताय तुम्ही, ही आहे मुरा म्हशीची जात, त्याचबरोबर ही आहे म्हैसाणा म्हशीची जात आणि ही आहे पंढरपुरी. मित्रांनो, पंढरपुरीचे शिंग लांब असतात, त्याचबरोबर म्हैसाणा म्हशीचे हे शिंग असे गोल असतात पण थोडीशी लांब असतात. त्याचबरोबर मुरा म्हशीचे शिंग हे आखूड असतात, म्हणजे छोटे असतात. हे बघू शकता तुम्ही.